काल शहापूर येथील RS Damania स्कूलमध्ये स्वच्छतागृहांमध्ये मासिक पाळीचं रक्त आढळल्याने मुख्याध्यापिका यांनी महिला सफाईदार यांच्या माध्यमातून मुलींची आक्षेपार्ह अशी शारीरिक तपासणी केली. यामध्ये वयात येत असताना, मासिक पाळी येत असताना मुलींमध्ये अनेक शारीरिक मानसिक बदल होत असतात. या बदलांना सामोरं जात असताना अतिशय संवेदनशील अशी मानसिक अवस्था या वयामध्ये असते. खरं तर हे प्रकरण अतिशय व्यवस्थित आणि संवेदनशीलरित्या हाताळणं गरजेचं असताना अशा पद्धतीने मुलींना शारीरिक तपासणीला सामोरं जाणं हे अतिशय निंदनीय आणि संतापजनक आहे. यामध्ये मुख्याध्यापिका, महिला सफाईदार, विश्वस्त यांच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेलाच आहे. यामध्ये मुख्याध्यापिका व महिला सफाईदार यांना अटक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विश्वस्त व इतर 4 महिला शिक्षिका यांची देखील आज चौकशी सुरू आहे. यामध्ये राज्य महिला आयोग यांनी संबंधित विभागाला केलेल्या कारवाईचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचबरोबर शिक्षण उपसंचालक यांनी देखील जो काही कारवाई केली असेल ती कारवाई व त्याचा अहवाल सादर करण्याच्या सूचना या राज्य महिला आयोगाच्या वतीनं देण्यात आलेल्या आहेत.